नमस्कार मित्रांनो, माझं नाव अजिंक्य जाधव. तर पुन्हा एकदा आपल्या कोकणी अजिंक्य जाधव या मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आलो खाजनामध्ये, खाजनात आलो. खाजनात गवत बघा किती आहे. मित्र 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 पुढे तिकडे आहेत, चाललो तिकडं. पहिल्यांदा आलो आहे, फर्स्ट टाईम. बघूया काय बा भेटतं काय. ते काय जाला जाला लावलं वाटतं ते लोकांनी. आता पुढं पुढं बघूया आता ते नक्की कुठं आहेत ते, कारण ते खूप तिकडं चालत आलो लांबून. हे बघा दाखवतो तो बघा तिथे, तिथून आतमध्ये एंट्री आहे. इकडनं असं आलो आहे. गवत बघा किती तो. हे पहिले कोलंबी प्रकल्प होता इथे, तो बंद झाला. तो बंद होईल नाही तर काय, तिच्या आईला चोऱ्या करायच्या नंतर. हे बघा, हा रस्ता इकडून कुठे नेमकी माहिती पोरं ते. हा बघा वरलची खाडी आमची. ते बघ तिथं दोन, तिथे ते पोरं उभे आहेत, अर्धे अर्धे तिकडे पुढे आहेत. तर जाऊया इकडनं. असा जाम हे आहे गवत बघा किती तो. आज आज चार ग्रुप आलं तिकडं मच्छर जाळा लावायला. हे बघ, हे दोघं तिकडे गेलेत. इकडे जाळा लावले ह्या दुसऱ्या तलावात. हा दुसरा झाला, तिसरा तिसरा मँगी मँगी हा हा कोण आहे?
तिसरा नाही, सातवा.
माया आहे काय नाव आहे? मँगी. हा बघ तट्ट.
चालत चालत जाते.
ही तिसरी गँग. हे हे इकडे कुठं इकडे कुठं पण
चालत. दोन रिक्षा आणलेल्या आहेत.
हे म्हण नाही.
काय म्हणतात, लावतो तर खरा.
हा दुसरा तलाव, हे लाईनीत तलाव आहे बघा तिथपर्यंत एंडिंग पर्यंत आहेत.
नाही, चिकन
ते पुरं खादनात. हा म्हण्या हे बघ इकडं हा तिसरा ग्रुप इथं आहे, तिसरा चौथा ग्रुप. हा चौथा ग्रुप. हा बघ हे काय झाला लावलं इकडं पण.
पहिला युट्यूबवर आलं.
बस सूर्याबाई
तू त्यांच्यात आहे मग तू त्यांच्यात जा म्हणून आमच्यात नाही ना.
झाला आलो
अबे ह्यातला अर्धे
हा अर्धी बिर्धी काय नाही ते.
इकडं दुसरा चौथा झाला इकडं.
चार
तुम्हाला एक लावायला एवढा वेळ, दोन कोणत्या दोन लावले. ते लगेच सामान ना भाई, दाबा बालवाल ते
तेव्हा मच्छी आता आले तिकडं. हे बघा, हे दिसतंय
त्याच्यात पण नाही, त्याच्यात पण बघ. आणि तो पहिला तर बघशील तर वाट लावशील.
चांगला एक्सप्रेस आहे ना. रम्या झाला, रम्याचा बोलला, मान्या बोलला, हा भावाजा बोललाय.
आता नाही घरात जायचा, खेळायचा,
तू कॅन्सल केली आहेस ना?
तिकडं मच्छी चांगले आले.
जेवायचा आणि यायचा. हा भाई, म्हणजे म्हणजे सांगितलं होतं ना, बोला जाता असा.
संध्याकाळी दाखवतो परत आता. हे बघा,
हो ना, आम्ही तुला आवडत लावड्या रात्री माझा
नाही माझ्यासोबत भाई लावला, पण एक
हे बघा किती तलाव आहेत. हे तलाव बघा किती आहेत. आमचा गाव तिकडे समोर वरळ. ही पूर्ण गँग गँग आमची इकडं. अर्धी अर्धी तिकडं आहे. हे मेन खिलाडी आहेत. हे सूर्याभाई मेन खिलाडी आहे, डॉन. तर मित्रांनो बघा, मागाशी ते हे करून गेलो होतो, जाला लावून गेलो होतो. तर वाजले सहा, तर आलोय परत. पाणी पूर्ण आटलं आहे बघा इकडं. तिकडे पोरं गेले त्या साईडला उपसायला. ते तिकडे चला बघा. हे बघा डबका आटलाय. डबक्याचे डबके सगळी पोरं आहेत. हा
हे देख बच्चे, हे देख. हा तेरी माँ की
काय माझी भेटली? हवा बा बघ माझ्या बघ, हवा इथं बघ, हवा बा बघ मोठा आहे. हा बघ. हा अरे इकडे इकडे कोपऱ्यात कोपऱ्यात. हा या, हा बघ भेटला. हा बघ गेला. हा भेटला. हा इथं भेटला. भेटला का माझ्या? मोठा आहे ना. हा तू तू जरा तू. हम्म. हा बाबा बाबा मोठा किती धावते बघ, धावा बघ. हा घे पकड पकड. हा बाबा असते अशी चिकन पकडो.
हे बघ,
ए आबा बाबाजा छोटा छोटा आहे.
बारीक आहे बारीक. आली नाही भेटते माझ्या.
हा हे बघा चिकन बघ इथे तो.
ते गायब होतात लगेच पाच
हे लोलताय मध्ये.
घात लावायच्या, घात लावायच्या म्हणजे तो उंबरतात.
ह्याच्यात जाम आहे भाई.
हे कुठं आहे भाऊजा? तू तिकडे एंडिंग ना आपली ती.
ए ही उचल, पाण्यात पोटी बघ.
अरे बटर पण आलाय काय? अभी पण आलाय काय? आम्हाला वाटलं
ठीक आहे.
चिकन बघ अभि.
पत्र नाही आलाय. ए म्हणजे पिशवी
हे पिशवी बघ, पिशवी टाक, नंतर पिशवी त्यात खाली कर.
हे मान्य दाखव.
इसको हमारे भाषा में बोलते हैं बोटा, लेकिन ये थोड़ा छोटा है, फिर भी हमारा पेट भर जाएगा.
<laughs> हे
अभी इतना घालवू नको, तू आता पकड. हा बाय डाबत्यातच बसला म्हणून. ही बघ, वरती गेली.
धावा बाबा हा बघ, हा बघ.
ही बघ, हे हाताजवळची नाही पकडलीस. ठीक आहे का मग?
हे बघा, हे आता ते आहे तिथं जाल लावली, ते जाला तिकडं, तिथं तो उपासत आहेत ती तेव्हा तिथं आणली तिकडनं. आणि इकडं पाणी डिकी, हे डिकी बोलतोय आपला, हा डबक्यात झालेला पाणी.
पुढं पण अजून आहे.
हा बाई बाई भाऊजा बघ, भाऊजा, हा बघ.
ह्याच्यात
हा बाई, हा बाई भेटली, मोठी होती ना. हा हे बघा.
काय लागताय काय खाली?
हे आबा आबी आबी,
पाणी घेऊन जाऊया खाली.
हा असंच.
पाणी नको भाई. अरे तिथपर्यंत भाई नको, मग तिथून डायरेक्ट चल.
अरे आबा आबा आबा, इथे इथे आबा. हा आज ती चिकन उघडो. हा बाबा, मोठा आहे, मोठा आहे. अरे इथे टाट.
भेटले.
हा हे बघ,
स्वतः दिवस आलाय.
आठ
तू टाकलीस कुठं?
हे असे असे असे
अरे ह्याने इथं कुठं टाकला?
हे टाक, हे धर, हात धर. खेकडा आहे.
सगळ्या मोठा आहे.
आता वरती येते थांबा.
काय आहे?
काय आहे?
शोध.
खेकडा.
जाम मोठा खेकडा आहे.
उडू नको साल्या. ही मजा बघा.
मला वाटलं खेकडा आहे.
हा दुसरा ब्लॉगर आमचा,
माझा मोबाईल तिकडे आहे.
चेंज केला त्यांनी.
कोकणी अभिषेक.
हे दाखव रे, दाखव म्हण्या, दाखव ना ते.
ए, जाम मोठा आहे.
पिशवी होणार आहे.
घे, घे, घे.
हे बघा,
बघ आतमध्ये दाखव.
हे उपसून काढले.
ठीक आहे.
पुढे जायचा मन नाही केलं.
हे बघा मच्छी, हे बघा.
इथं.
इथं हाय, इथं हाय, इथं हाय, इथं हाय, हाय, इथं हाय, पुढे हाय बाई.
हा मग भाई हे मग बाजू त्याच्याकडे.
ठीक आहे.
होती ना
ए, दूर दूर डायमंड.
भाजी, नाही भेटायचं, संपले इथल्या.
अभी आगे आ जाओ.
थांब थांब, आलो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
दोन.
हे बादली घरी बादली दे, बादली दे मला, दे बादली दे.
हे बघ, हे बाई, बाई, भेटली भेटली भेटली, आमोला भेटली, आमोला भेटली. अरे सालिया,
ए सूर्या, ए पप्प्या, ये इगे.
दाखव दाखव,
अरे कसे रे?
भेटला इथं.
कुठे गेली?
थांब थांब थांब, पाय पाय लागेल ना. अबे ह्याला भेटली बघ इथं, उड्या मारतो परत पाण्यात.
शिव्या नका देऊ यात यायला.
हे इकडं प पप्प्याचा तोंड बघा आलाय.
आता आली.
हे बाय, बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, थांब, हे हाय बघ.
अजून काहीतरी हाय.
काय आहे?
केली.
लस पाडायला डायरेक्ट.
मांगे
हात टाक ना आबा अशी.
ए आबा, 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 मोठा तो तो पाठी बघ, तो तो गादड्या
मांग्या एक मांग्या.
काय सरका सरका कुठे गेली बघ.
भेटला भाऊच्या तिथं त्या गावात.
इकडे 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 इकडे.
बाई बाई बघ,
अरे
ह्या टाक.
तो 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 मोठं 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 बघ.
हा मेला त्याच्या हायला हायला एक गोय नाही भेटत.
पप्प्या
पाठी गेली, पाठी गेली, सामान सूर्या पकड.
अरे हे बघ, पकड पकड, हे बघ, हे बघ, मोठी हे बघ.
नाही भेटली नाही.
फेक फेक ए फेके.
तशी काय ए बघ, ए बघ, ए बघ, पाया खाली आली.
पाहिजे बा, पाहिजे तुझ्या.
ती बघ, ती बघ, ती बघ, घे घे घे.
हा, हे बघ.
ही बघ.
अरे ह्याचा नाही उड्या मारतात बाहेर. हे बघ, हे बघ, मला हे बघ.
हम्म, हे बघा, दाखव रे. ही बघा मच्छी. हा गेला गेला, आला आला.
सोबत दोन दोन हे घे.
आता इथून दुसरीकडे चाललो, दुसऱ्या खाली त्या इथून दुसरीकडे चाललो तिकडं त्या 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 जाळ्याजवळ चाललो. अरे बापरे, एकदम डेंजर रस्ता आहे. चिखल बघ इथे. हे बघा, हे बघा, हे मच्छी मोठी बघा. हे बघा, ठीक आहे बाजू चल. ही बघा, इथे मोठी आहे. हा तिकडचा उपासला तिकडे आलो. हे बघा इथं हा एक डबका उचलते. भेटली मंग्या टट्ट.
धर. ती पेट्रोल पाठी पडली बघ.
हे बघ, बघ, तो गेला बघ. ए मंग्या तू बघ.
काय काय काय
हा हॅलो, खेकडा बघ, खेकडा मोठा आहे ना माझ्या. हा बघ मोठा खेकडा. हा तू त्याला तू मंग्या तू हे बघ पाय मंग्या.
हो तू काय
हो मच्छी बघ, ते बघ
गबर गेलो मीच.
इथं तू.
भेटतो टी शर्ट
हे बघ इथे मच्छी बघ, दाखव.
हा बघ, चिखल वरती येत आहे पाण्यासकट, त्याला तिकडे ढकलतोय आपण थोडा.
जबरदस्त मोठा आहे. हा थांब असं थांब.
ये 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 भाई, इकडे
हा
धर.
तिकडे तिकडे तेव्हा तिकडे भेटली त्या साईडला. हा बघ काय भेटला.
हे बघ, बारीक बारीक आहे, दिसते बारीक बारीक.
काय ते काय?
हे बघ.
काय बादली भरली तिकडं
हे बघ.
हा रे काय ते बारीक बारीक जेली जेली आहे ना.
तिकडं वरती.
अरे ह्यात अंडी असतात. बघ धर, बघ बघ तू.
आता इथे बांध घालतात बांध, जेणेकरून हा पाणी इकडे खाली नको यायला म्हणून. आता इथं बघ खूप आता इथं मच्छी भेटत आहेत.
बांध घाल, बांध घाल इथं.
उतर मच्छी मच्छी पकड.
हे बघा इथे आहेत आहेत अर्धी तिकडे आहेत, अर्धी इकडे आहेत.
काय आहे?
इकडे एक बालदी आहे, इथे आहेत.
काय ही ही काढू वरती.
आता उपवास बघा, सुरुवात झाली उपसाची.
सध्या उपसाची सुरुवात झालेली आहे. मनोज आणि बंटी जोर मारत आहेत, बघूया किती उपसत आहेत.
सोन्या आणि
हे बघ आली बघ इकडे आली बघ मच्छी आली. हे बघ आली,
ए, आले ते बाजूले.
हे बघ आली.
अशी जोडी बघूया आता कसं उपसतात फटाफट.
आला
मला तर वाटत नाही दुसऱ्यांना देतील, दोघांना उपसून टाकतील.
अबे आली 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 घे.
नंतर पर्या बोलतो मला एनर्जी उठली आता, नुसता खाजलच आहे.
हे मच्छीची उडी मारते बघा.
अरे टुपली बाय.
नाद करते काय यालाच लागतंय, नाद करते काय यालाच लागतंय.
हा ते चिखल लावते, चिखल तो. हा बघ चिखल.
हा माहिती आता मी कोण
हा बघ लावला
नको वरती नको.
हा येता लगेच.
अरे हा थोडा पांगा भेटला तुमचा, त्यांनी सगळा तुझा विमा खलास
रे घे घे. आई जो बिलात गेली मग या मोठी आहे.
तो तेव्हा तो तो काय करतो इकडे बघ
केला, वाटवला गेला.
यांच्याकडे द्यायचं ना पाण्याकडे.
तर काय तुझ्या आला तो भामला सांगत पण नाही.
काय
भैया
तो उपासतो इकडे.
आता बस मैं अभी पाँच छह बोटा लेके आता हूँ, फिर मेरा हो जाएगा कॉलेज.
या पायात, या पायात, या पायात गेली बघ.
हे बघा मच्छी,
हा बस त्यात गेला रे.
हे बघा माझा पाय बघा खाली गेला बघा ढोपरावर पूर्ण.
ए भाई त्या त्यात गेलाय, जाऊ दे
हे बघ भेटला, हा मोठा मोठा गेला, हे गेला, घेऊन गेला.
पकड ना भाई.
हे बघ मच्छी किती बघा.
अभी मोठ्या विकेट खाली करणार आता
चल, अरे टुपलो, अरे टुपलो मी. हे भाई ते ते बघ, हे बघ मच्छी बघ, हे बघ. अरे अडकलो भाई मी. हे मंग्या हा घे जर
तुला एकदम बोया बघ बघ ना,
तो तो तिकडे बघ. अरे अडकलो भाई मी.
या बोया बघ.
काम आहे, निघणार नाही.
आयची घाण.
नाही पुढे नाही जात भाई.
हे बघ मच्छी बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, बघ पाण्यात.
कुठे कुठे
हा बघ, हा बघ,
अजून दमलेला नाही हाय तरी पण बोलतो दमलो मी.
दाखव पकडून
हे चल झाला चल भाई.
हा बघ,
पायात बघ किती गेले.
ए मेंढरा टोपी कुठे ठेवली?
हे बघ, दाखव दाखव, टाकला ना त्यांनी.
दाखव हे. अरे दाखव मग टोपी कुठे आहे?
बघा.
टोपी कुठे आहे मन?
हे काका डबं कुठला इथे?
काय
हा
काय काम आहे.
अरे अप्पा, अरे
पर्या पर्या जोर मार.
ठीक आहे.
काव भेटली, काव भेटली, काव.
मच्छी आहे रमेदा
हा बघ, लागल्या एक दोन भाड्या आला का आल्या लागले.
मंग्याची कामात आहे. ये चल बरोबर मार.
हे बघ मच्छी जाम आहे रे.
तू नंतर मच्छी उचल.
हा मी हाय टिपायला, तू टेन्शन घेऊ नको.
पाण्याला पाठी हो का गाडी
हा
मच्छी आहे आतमध्ये हात घालू नको.
पुढे.
तो त्याला घेऊन ये तो बघ अमोल.
हात घालू नको, कडेला
ए ये बॉस चला ये तू पण ये. हा
काय शाक पकडे शाक.
ये ये तू ये.
इकडे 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 येऊन
तो असा दाखवत आहे, तो असा दाखवत आहे, काला काला काय दिसतंय.
माझ्या माना
हे मच्छी किती बघ इकडे पण बघ घालते मच्छी पाठीमाग आहे.
जमवली
अरे नवीन नवीन पोरा आणता कोणी.
थोडासा राहिलाय आता आम्ही एकटाच करून टाकीन काम.
हम्म
थोडा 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 थोडा
पच्चीस काम पच्चीस होणार आहे.
दाखव दाखव.
एकच कापी आहे.
कडक आहे इथं.
हा तिच्या बाहेर तू तोडली रिदम.
रिदम तोडली.
ही बघ, ही बघ ती मोठी आहे, मोठी बघ, ही मोठी.
आजचा हा खास टॅग आहे दोन हजार पंचवीस चा.
बघ मासा आहे.
तीन खांडका तरी होतील.
आय जाऊ नुका मारू रे कुठं पण.
ही बघ, ही मोठी.
आई नाही नाही नाही
आई
साप साप साप
सारखे आहे.
मालांटा मालांटा.
साप साप साप.
अरे इथं पाय
कुठे कुठे साप?
ही बघा लिपो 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 पहिला मिठो मिठो
पायात नाही.
कुठे गेला?
पाणी येतंय काय?
मच्छी बघ इथे बघ.
पाणी लिप ना, पाणी लिप ना.
कोणता साप आहे रे?
मालांडा.
मालांडे
ए थांबा.
मार द्या वरती, फेक फेक वरती फेक.
ए थांबा, मी बोलता काहीतरी.
पकड, काय ना होणार.
दे.
ए अरे मी बोलता काहीतरी.
दो दो दो.
चिखल घे, चिखल घे अभि.
बेटा ही बघ.
साप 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 साप.
नको चिखल आता कशाला?
बाटी ते म्हणजे सगळी नंतर हात घालतील पाहिजे.
पाणी आला.
कुठं मालांडा?
कुठं आहे?
हवा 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 बघ.
टाक्या सगळ्या. आमच्या नको.
काय धरून जिंकला इकडं पाठी लावा लागेल.
हे म्हणते उचल. इथं दे, इथं दे.
पाठी लाव.
ए त्या उचल त्या बॉय.
अरे थांबला घे.
इकडे नको.
अरे तो हे कारखाना जामच आहे.
बघा किती मच्छी आहे बघा.
ए ए उपर चल.
नाही काय काय
अरे पिशवीत टाक ते बाहेर इथे दिसतं.
ए बाटी दे, बाटी दे.
ते मामा टाक.
हे मच्छी अडकली जाळ्यामध्ये.
पाय बघ काय केलाय.
हे चिखलात ना बकडा, चिखलात गेला घुसलेले असते.
हम्म आता मंग्याला रापा सांगताय.
ए साप भेटला तो.
मालांडा पण गेला इथनं उठला, उठून गेलाय. हो.
मच्छी मच्छी बघा.
भेटला डी भेटला डी. अरे ह्यातला पाणी वाचव.
हे बघ, हे बघ. ते बालदी घे, बालदी इकडे घे.
हे घे रे.
म्हणते माझा बाजूलो.
हे घे.
आज टाकलाय मी.
अरे या जाल्यात बघ किती आहेत.
चिखल होता.
नको काय खाऊ काय असं.
मालांना काढ ना अभि.
कुठं आहे तो?
काय तू गेला काय? तू घ्या रापा लवकर.
चिखलात गेला असेल.
तो नाही चावत पत्र काय. आता तर राहिले का बघ. अरे लाल लाल का चालेल.
भरती लागली रे.
इकडे बघा, हे बघा.
काय म्हणतोस?
या गोंदीला कोण उचला आता?
हा मंगळ उचलले कसं काय एवढी मोठी गोण?
पाण्यात होती ते.
तो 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 नाही नाही नाही, वर वरच्या साईडला.
ते दोन आहेत तिथं.
त्या गावात
उचल.
झाला उचल, झाला उचल.
हो, एक नंबर.
हे काय हे?
हे करा नाही बाबा.
नाद करते का? श्री घे, श्री श्री अर्धी कर.
तिथं होती माझ्या मोठी बघ, गेली, भेटली ना?
ए सूर्या इकडे झाला का रे म्हणता?
थांब ए बापरे.
ए इकडे झाला का रे?
बाहेर अरे
हे बघ, हे बघ, हा बघ किती मोठा शोभा, हा बघ.
ए हा झाला पकड.
आले आतमध्ये.
ए अभि झाला पकडा.
अरे आई झोपली तुम्ही इथे.
हाताने टाका, हाताने.
अरे इकडे इकडे.
अशी नाही येणार तर.
ते मोठी गेले मामू याच्यात.
अरे या कोणतरी इथं.
झाला पकड.
कुठे कुठे गेली?
याच्यात.
मग तू हा हे कर.
अरे मामू गेले हो, त्यांच्या पायाखाना आले.
मी मग तू हलटी आहेस काय?
कर म्हणजे तुला जीव आहे.
हलटी आहेस? आता बाहेर काय रे?
गाण मारते तुत्या तू पण.
तू बाहेर ये.
अरे उचल ये. थांब मी उचल बाहेर येतो इकडं. अरे उचल.
याला बाहेर
गाण वराट पर्या पर्या.
हे बघ मच्छी आहे बघा.
दगडा काय
झाला गाडा आता पण तो.
अरे समोर उभा तिथं वत बंटी.
आई झोपले मी.
थांब वरतो रे, थांब जरा.
हे बघ इथे.
अरे इथं कुठं मारतो अभि?
इकडे त्या पकडायला वाटणार या दगडीच्या.
तिकडे टाक.
दगडी नाही.
हे बघ.
झाला घे तू उचल.
हे टाक तर.
हे आण बालटी आण.
ठीक आहे, बादी टाक, हे टाक.
मला काय नको बोलतो.
तो रक्त काय होता काय?
कोणी कोणी काय आला?
काटा घातला नाही.
संतोष गेला.
त्यांचा अजून झालाय.
तर बघ आता त्या टप्प्यात चालू, त्या टप्प्यात, समोरच्या टप्प्यात पण चालतो याच्यावरून. चप्पल बघा, चप्पल कशी आली. त्यात भेटली, परत जातोय. याचा अवतार बघा, याचा अवतार बघा.
ते चेन्नई एक्सप्रेस
माझी बॅटरी बंद कर. कहा से आया का रे?
टार्झन
ते वालदे ना आणायचे रे कधी.
हा दुसरा फार आहे.
ए तिकडे या
ओ my.
ते ना आले भाई.
आणला ती गोल पडते ती ना बॅटरी आहे त्या पाण्यामध्ये घरात.
हे आजा, अरे नाही बोलतो, पाणी बोलतो तिथं ठेवले.
काय नाही त्याने आणला हातात त्याच्या, आता मारत होती तो.
लाल वाले बोलतेस. हे पाण्या,
आणा इथं आता सूर्य मारला ती बॅटरी त्यांनी.
हे त्याने आलं घराला दुसरी.
बघा मच्छी बघा, नाईट नाईट फिशिंग. दाखव
हे शेवटी कुठे
दाखव.
पडला भाई. काय यात पण म्हणतो रे.
मच्छा आहे म्हणजे पप्प्या पुढे नको जातो रे.
चिखलात गेले बोय.
ती मोठी बोई बघ.
झाली
नवीन नवीन मासं कुठे आला यार? हे पाहिजे ती मोठी बोई बघ.
कुठे कुठे?
बाई मोठी बोई ती आली.
हा हा मोठी बघ,
तू उचल व्हिडिओ काय बोलतेस?
दाखव. थांब थांब थांब,
डोकले पकडा. डोकलेले पकड. हा डोकले पकड. गेले
दाखव तूच. थांब थांब,
घे
डोकलीला वरती वरती.
डोकलेला पकड.
मग तू दाखव, दाखव तू, दाखव. हे बघ किती मोठे बघ.
काय नसेल.
टाक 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 टाक.
काय भाई एवढं राहिला पण तो आटा नाही बघ.
ते खेकडा बघ, खेकडा बघ.
तो आहे एवढा माझा दोनदा लागला हाताला.
त्या बघ यांचे त्या बघ. माझी वाटली घरात, माझी वाटली घरात मी नाही दादा रागवतो.
अरे आहे ते पटापट झापता जातो. खेकडा खेकडा खेकडा.
रात सारखा
ही बघा मच्छी. आता हे गोळ्या बनत होतो. हे बघा ह्यात पण आहे, इकडे इकडे पण आहे, इकडे पोता भरला आहे.
वायचा वांडा जाऊ दे गरम पाणी. या आयशी डिक्की मारीन मागं.
तेव्हा ते पोरं पोहते तिकडे पाण्यात, दिसत ना. हा तर मित्रांनो आमचे बघा, हे आमचे चेहरे बघा सगळ्यांचे.
एवढी सुटली ही याच्यात आहे थोडी.
हे बघा,
हे मेन खात नाही.
हे मेन खाजनी. हा बघा, हा
ती दाखव कमी तिकडे टेकून ठेवलं.
अभि
सगळे डुकरं झाले.
सगळी तिथे गेलेत आता धुवायला. अजून मच्छी तिकडे हे करतो, फ्रेश होईल. फ्रेश म्हणजे धुवून पाण्यात.
ए बॅटरी आणा भाऊ.
जो मच्छी ही मच्छी बघ झाली.
पाणी काय बोलवतं खेकडी ते काय
हा किंग किंग सब देख सब.
अभि माझा पण मोबाईल घेऊन ये पाण्याकडे.
एक बडा किंग देख. हो किती मच्छी आणली.
पण गेला तो.
हो
बघ फिश.
ए बघ फिश, बघ फिश. नाही मी ना मी आता आलो इथे.
तो विचारायचं कुठं आहे?
एक कंपनी आली, दुसरी कंपनी आली. ए ही माझी पार्टी बघ. हे बघ, हे किती आणलं तुम्ही भाऊजा? किती आणलं?
मोठ्या मोठ्या साईडला मोठ्या.
काय आणलं? तुला तो वा वाटे घालते तो वाटे.
तो दोन्ही अभि.
एक जप्त आलं करा.
बंटी वाटे घालतोय आणि भाऊजा उभा इकडे. हा वाटणी चालू, वाटणी.
वाटणी करायला गावाच्या मधोमधच आला.
अभि हे बघा, प्रत्येकाने सुरू केले एकदम पिशवी भरायची.
ए हे घेऊन ये ना पिशवी घेऊन ये ना.
आम्ही भर, आम्ही भर.
अरे पाण्याची वाटणी कुठे आहे? पाण्याची वाटणी.
घ्या घ्या वारा. ए पिशवी आण ना लवकर. शेगडी
खेकडा टाक टाक, नीट टाक, नीट टाक, जाईल बघ.
एक टाक अभि साडेआठ वाजता
एक दे याला मेलेला भाजायला.
भाई तिघां तरी जाऊ पुढं भाई, बाकीचा नाही या नंतर. अरे पाण्याला.
हे बघा मच्छी, एवढी मच्छी आली.
प्रत्येकाचा वाटा, प्रत्येकाचा प्रत्येकाला एवढा एवढा आला वाटीला वाटाला.
प्रत्येकाचा वाटा <laughs> वाटाला वाटीला. हे बघा किती मच्छी आहे.
हा म्हणे. पापास ना बोलो, पापास ना बोलो बघायला.
हा हट मणी मणी नॅचरल मच्छी. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आज पहिल्यांदा गेलो होतो खाजनात मच्छी पकडायला आणि ब्लॉग पण बनवला. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. चला बाय बाय.